गणपती बाप्पा बा पुढच्या वर्षी जया.
चोरला जिओचा mobile. Guys, welcome to my channel. तर पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. गाईज तर चला मग तुम्हाला दाखवतो बायको काय बनवते त्या आज जेवायला. गाईज तर आता गॅस पेटवून घेतले. काय भाजी आहे गाज?
कोबीची कोबी
हा कोबी आणि दुसरा काय?
भात भेल भात आणि भेल,
भात. हा भेल. दुसरा काय?
पापड
पापड, लोणचा. बाबा बाबा म्हणजे आज जरा आहे जवार खा. कोबी पण आवडते म्हणा, पण एवढी नाही, नॉर्मल. टमाटर टाकले याच्यात. हे टमाटर बडे मजेदार, बडे मजेदार. आता याच्यानंतर काय टाकणार तुम्ही मॅडम?
मसाला मसाला
हा दुसरा?
हळद मीठ.
हो, एवढंच का असतंय? हा
हा
दरदरच कांदा.
तिचा टोन बघा कशी दिसते आली, पातळवाली पण झाले. काहीच बघा आली अवतार पक्काच खराब होत आहे तिला ना. आता मला नाईट क्रीम आणून द्यायची आहे, नाईट क्रीम आणि फेशियल करायची मशीन आणून द्यायला लागेल, कारण की ती गोरी दिसली पाहिजे, काली नाही पडली पाहिजे. आता काली परत चालेल. आता पहिली गोष्ट म्हणजे संसारात गुंतली ना ती आता माझ्यासोबत.
आणि आ, तिथं
काहीच तर मॅडमला आमच्या राग आलाय, बघा तुम्ही.
काही लागलाय की नाही?
हा तिला कौशल मी जेवायला वर म्हणा, ते थांबा पाच मिनटं पाच मिनटं. म्हणजे मी पहिले तिला बोललो ना का जरा लांब बस तू, हा त्याच्यापेक्षा तिला राग आलाय.
मी झोपतय, तुम्ही घ्या जेवण वाढून.
नवी नवी नवरी. हो मग शाणीच आहे तुझ्या. का जेवायला वारून देत नाही मला तू? ते आता उवा डोक्यात खाल्लं.
झोप आली.
हा झोपाले तुला, झोपाले झोपाले तुला तुला काय मग जेवायला पाहिजे आता.
वाढू का नको जेवायला? हा मग.
बाप्पा बा गणपती बाप्पा बा पुढच्या वर्षी जया. ग- गणपती बाप्पा बा
गाईज तो बरोबर बोलतोय, तुम्हाला समजत नसेल त्याची भाषा. गणपती बाप्पा मोरया असा बोलतोय, त्याला मोरया बोलताना म्हणतो बा बोलतोय. अबो बोलून दाखव एकदा परत एकदा.
गणपती बाप्पा बा दोरे गणपती बाप्पा बा.
प्रेमा एकदम फ्रुटी आणून दिली मला, दाखवता. राग तर अजून शांत झालेला नाही, त्यामुळेच राग आली तिला आणि ते आली बोलत नाही. फ्रुटी घातली तिने पण आली पिवाला बाहेर परत हे नाही आली, तेव्हा पल्ली दिली आली बाहेर. राग आला तिला म्हणून ती बोलत नाही आली. बघा आता हे शेंगदाणा चणा पण घेतलं चाकण्याला फ्रुटी जरला. थोडी आवरी आहे नाही, जामच आवरी आहे.
हे बघा, आता शेंगदाणा पण जेवायला लागला त्याने.
कुठं कशा नव्हतं?
ते काय डेंजर आहे ना, पक्की डेंजर आहे, पक्की डेंजर आहे.
हा.
आता दाखवतो हे बघा, हे बघा, शिंग त्याला खाला एक शेंगदाणा आणि फ्रुटी घेतली ती अलग वेगळी.
हा.
तर पकाडा झाला आपला. आता व्हिडिओ चालू गेले मी, कारण की मोबाईलचा डिस्प्ले येत जात होता. तर मग आता बायको दुपारी रागावलेली, तर आता खुश आहे. नंतर थंडी पण जाम लागले. ऐ इकडं बघ,
काय?
काय करतं?
थंडी लागली, थंडी वाजते.
हा थंडी लागली म्हणतो, अशी कला बसले मग. इकडं तर बघ, इकडं बघ ना. वा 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 वा, कशी ना. जेवण झालंय का? जेवण झालं? हां हां हां, जेवण झालं.
झाला.
हां, काय ब- काय काय बनवलं जेवायला?
झाला शिजतय. बिड्डा, मटकीची भाजी आणि भात.
माय गॉड, ते रोज रोज भात खाऊन तुम्ही कंटाळा लागले. हां, रोज रोज ते खाऊन मी कंटाळलो.
काय? जा मग भाकरीचं पीठ आणायला.
कुठून आणू मी भाकरीचं पोट?
आणा.
पोट कुठून आणू? पोट
कुठून आणतात तिथून?
कुठून तिथून आणतात?
कुठून पण.
कुठून तिथून? लाडा झाले बघा बघा.
गाईज, मी लहान नाही म्हणून थंडी वाजते.
वा मग थंडी वाजते तुला, मग तुझ्या अंगावर ब्लँकेट आहे ना ऑलरेडी. हां मग हां काय ग ए
तर गाईज, आता आपलं डेली ब्लॉग थोडं कमी होतील, कारण की माझा नवरा उद्यापासून चालला कामाला.
काय तुमच्यासाठी मी काही पण करू शकतो, काम पण सोडायला तयार आहे. तुम्हाला रोज हसवायचं आहे तर रोज तुम्हाला व्हिडिओ देणारच बघायला, अपलोड करणार आपले व्हिडिओ, कारण की आता तर मजा येणार व्हिडिओ. बघा माकड, आमच्याकडे माकड माकड घेऊन आलोय.
कुठल्या अँगलने मी माकड दिसते?
माकडच आहे तू. उफ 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 माकड.
नथिंग. तर आता आपल्याकडे न्यू मेंबर येणार आहे,
कॅट आम्ही नवीन आणणार आहे, cat, C cat.
New family member.
आणि डॉग पण आणणार आहे आम्ही.
डॉग नको आम्हाला.
आम्हाला डॉग घ्यायचा आहे. आम्ही कॅट बघू, कॅटचा प्लॅन चालू आहे, कॅट घेऊन येऊ. म्हणजे कॅट म्हणजे मांजर. आमच्या बाब्याबरोबर बोलतोय. तर आमची बारकी उद्याला चालली घरी, म्हणून तिला मी जिओ मोबाईल गिफ्ट केलाय. बघू असं सामने सामने करून सामने सरला ही नाही नाही घराला ही बहीण निघाली, भावाची लाडकी नेसली चोरला जिओचा मोबाईल.
जा काय काय पण दे ना डिस्प्ले चिटकवून दे ना हो.
डिस्प्ले चिटकवायचा आहे.
काय सांगत आहे खोक्या
हा काय रे मोबाईलला बघू दाखव काय रे.
गाईज, तिचा मोबाईल पूर्णपणे गेलेला आहे. तर मी काय मोबाईलवाला आहे का? मी मोबाईलवाला आहे हो हो वाटते. हो, सगळा इकडं आणून ठेवले बोजा बिस्तारा. मग आता डायरेक्ट जेव्हा ओपनिंग करू ना तेव्हा मोठा धमाका दाखव बघा. सेल्फी जिओ जिओ हम्म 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 हम्म
दोघांना सारखीच आहे.
समजा ना आपण दोघे आलो.
ए हे माय गॉड, हो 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 जिओमध्ये सेल्फी. हो हा हा हा.
वेणी पण लावली बघ.
दिसते भारी.
गाईस, तर ही जरा पातळी पण झाले, कारण की हिनी ते जवार साईडची येणी लावले.
चंडीगा आईने दिले मला.
हा हो का? चंडिका आई का?
चंडीगा आई.
हा, चंडिका आई वाटते यांची मम्मी होती वाटते. हा ना, हा चंडिका मम्मी यांची होती ना. हा गाईस, तर जी चंडिका आई होती ना देवी, ती ही काय म्हणते चंडिका आईने दिले. यांची वाटते आजी होती. आजी होती का यांची? हा हो वाटते, हो सांगते.
भाजी बनली का आपली?
तर बारके, तू काय बोलशील उद्या घरी चालले तर?
मी माझी
काही बोलू शकत नाही.
काय बोलू शकत? मोबाईलच्या मागं लागलेली म्हणा ते मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. तर तिला दिला मी जिओचा फोन.
डब्बा घेऊन दे.
म्हणजे तर ही काय बोलते माहिती आहे का?
हो का, दाखव ना.
बायको काय बोलते का, डब्बा घेऊन दिले. ए डब्बा नको सांगू त्याला, हा का मोबाईल आहे तो मोबाईल.
डब्बा कसं
हा तू जर माकर असती तर काय केलं असतं म्हणे? हा तू माकर असती तर काय केलं असतं?
तुझे उवा बघायला आलो असतो.
ओ my God, हो इथं हो आलाय माणूस, इथं आहे बसलेला आहे.
बरोबर.
काय नाही काय, माझ्या नवऱ्याचा
हा तू खरोखर तू
ओमकारच्या पण उवा आहेत डोक्यात.
डोका आहे,
जर मी माकड असती तर त्याच्या डोक्यात उवा बघितल्या असत्या.
गाईस, तर माझ्या डोक्यात उवा नाही आहे ते तुम्हाला सांगतो डायरेक्ट.
डोका भरलाय.
गाईस, खूप उवा आहेत त्याच्या डोक्यात.
जा ना तिकडं,
बारकी गाईस, तर फायनली आमचा उद्याला मेंढरू चाललाय घरी. मेंढरू <laughs> मेंढरू.
मी येणार नाही परत.
जेवण झालं का? तर बायकोनी काय भाजी बनवली काय माहिती.
मिरची पण मस्त लागते.
हे बघा, एक भाजी बनवला दोघी जणी. काय बनवले का? ए मटके आणि
मटकी भेल बिड्डा
मटकी आणि भेल. भेल ना काय बिडा.
भेल नाही बिड्डा.
हा मटकी बघा कशात केले, कढईमध्ये. लोक कुकर किंवा टोपामध्ये राहतात.
हा कुकर कुकर मध्ये जर भात घालायचं तर भात.
मग काही तुला तुम्हाला एक सांगता, यांच्याकडे ना कुकरमध्ये भात रांधतात. हा हे बघ, बरफ परत घेतली आली इकडं. याच्या आली आली ही काश्मीरला आले, याच्यावर बर्फ पडले. बर्फ पडले का नाही जेव्हा? हा हो, मला जेवण आलेलं आहे. हे बघा जेवण आणलंय. हे त्याला पाणी कोण आणेल? हा लवकर घेऊन ये. चला मग गाईज, जेवण करून घेतो, नंतर भेटू. आणि आता आम्ही शेकोडीवर चाललोय बघा. <laughs> शेकोडी तू पण येते का?
नको ना.
चल चला मग आपली टी व्ही बंद करा.
हो, मी पण येते.
तर चला आम्ही चाललोय शेकोडीवर, तुम्ही पण या शेकाला, कारण की आमच्याकडे बर्फ पडायला लागलाय. हे बघा ब्लँकेट घेऊन ना चालले. ब्लँकेट स्वेटर आहे तर स्वेटर घालत नाही.
चला.
ब्लँकेट घेतला अंगावर. चला मग शेकायला चाललो. तर बघा इकडे बर्फ पडायला लागलाय म्हणून शेकायला बसलो सगळेजण. हे बघा ब्लँकेट घेऊन आले. जाम थंडी पडले ना आमच्याकडे, डायरेक्ट बर्फ पडतो, बर्फाचं गोल. जसं अंजूर गावान पराचं आगाचं गोल पडत आगाचं, तसं इकडे बर्फाचं गोल पडतं. तर चला मग आता झोपाचा टाइम झाला, बायको पण झोपली आता. तर आजचे जर Video आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला मग बाय.